बघा, परिवारापासून, कुटुंबापासून आमच्या कोणी वेगळं होऊ शकत नाही. हे शिवसेना हे आमचं कुटुंब आहे. तुम्हाला मी सांगतो, विजय शिवतारे यांनी तर मला हे सांगितलं होतं, eknath_shinde यांचा मी विश्वासू सहकारी, हे पद माझ्यासाठी सर्वात मोठं आहे. प्रकाश इथं बसलाय, त्यांनी मला येऊन सांगितलं, ठीक आहे, घरचे लोक थोडे वाईट वाटतं, नाराज होतात. नरेंद्र मलके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, सर्व घटकांनी जे भरभरून मतांचा वर्षाव केला.
एका जबाबदारी कल्याणच्या घटनेची दखल सरकारनं घेतली आहे का?
बीड प्रकरणी शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, बीड प्रकरणी शिंदे साहेब, शिंदे साहेब,
शेवटी मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि मराठी माणसाचा प्रश्न आहे.
कल्याणच्या घटनेबाबत स्वतः खुद्द मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये निवेदन केलेलं आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई देखील केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाहीमध्ये जे आपले फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्यावर कुणालाही गदा आणता येणार नाही. कुणी कसं राहावं आणि कुणी काय खावं या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला. बाळासाहेबांनी शिवसेनेला जन्म दिला आणि शिवसेना सुरू झाली आणि तेव्हापासून मराठी माणूस ताट मानेने जगू लागला. त्याला मोठ्या कार्यालयांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये नोकऱ्या मिळू लागल्या, त्याचा मानसन्मान वाढला आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान कुणालाही करता येणार नाही आणि या बाबतीमध्ये कुठलाही मुलाहिजा कोणाचा ठेवता येणार नाही. संबंधित घटनेवर सरकारने गांभीर्याने घेतलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये या बाबतीमध्ये भाष्य केलंय आणि कारवाई देखील केली.
सर, मराठी भाषेला
राज ठाकरेंनी ट्विट केलंय भाई, भाई राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे, स्थानिक नेते फिरकले
समोर आलेला आहे. बीड
मराठी
नाही.
प्रकरणी पोस्टमॉर्टम
राज ठाकरेंनी
भाषेला अभिजात दर्जा
रिपोर्ट भाई भाई भाई
एकदाच आपल्या अशा पद्धतीने
देणारं हे महायुती सरकार आहे.
भाई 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 भाई
ट्विट केलेलं आहे.
काय काय
राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे की कल्याणच्या घटनेनंतर स्थानिक नेते, स्थानिक लोकप्रतिनिधी तिथे फिरकले नाहीत,
पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो समोर.
अरे बाबा, त्यांचेही कार्यकर्ते गेले असतील, परंतु आमचे स्थानिक शिवसेनेचे पदाधिकारी अशा प्रकारच्या घटनेकडे गांभीर्याने पाहतात आणि अशा तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतात.
गांभीर्याने घेण्यासाठी.
स्थानिक लोक, शिवसैनिक त्या ठिकाणी पोहोचले, त्याची जी घटनेची गंभीर दखल आमच्या स्थानिक पातळीवरच्या लोकांनी देखील घेतली.
सर, मराठी भाषेला अभिजात दर्जा देणारं हे सरकार आहे.
भाई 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 बीड बीड भाई बीड बीड भाई बीड देशमुख प्रकरण.
मराठी भाषिकांना येत्या काळामध्ये कशा प्रकारे न्याय हे सरकार देणार?
अरे, मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम कोणी केलं? कुणाच्या काळात झालं? आमच्या महायुतीच्या काळात झालं आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या काळात झालं. त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा किती वर्षापासून मागणी होती, केलं का कोणी? आणि म्हणून मी प्रधानमंत्री महोदयांना धन्यवाद देतो की त्यांनी या महाराष्ट्राची एक अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भाई भाई बीड देशमुख हत्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे.
वर्षाचा फॉर्म्युला ठरवलेला आहे, त्यामुळे सगळ्यांना संधी मिळेल, सगळ्या आमदारांना अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवला आहे.
पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे आणि भयावह असं पोस्टमॉर्टम आहे.
बिलकुल फॉर्म्युला ठरलाय आणि शिक्कामोर्तब झालेला आहे.
भाई भाई भाई, पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे बीड देशमुख हत्या प्रकरणी, त्यावरती तुमचं म्हणणं काय?
त्या बाबतीमध्ये पण मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये सविस्तर उत्तर दिलंय, सविस्तर निवेदन केलेलं आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये सरकारने गांभीर्याने घेतलेलं आहे. यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे आणि त्याचबरोबर जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक यांना तिथून दुसरीकडे त्यांना त्यांची बदली करून ट्रान्सफर केलेली आहे. आणि म्हणून यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम सरकार करणार नाही. यामध्ये SIT नेमलेली आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे. कोणी गुन्हेगार कितीही मोठा असेल आणि कुणाच्याही जवळचा असेल, कुणाशीही त्याचे लागेबांधे असतील तरी सुद्धा हे महायुती सरकार कायदा सुव्यवस्था याचं पालन करणारं, रक्षण करणारं सरकार आहे आणि जनतेला न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये दोन्ही घटनेमध्ये सरकार गंभीरतेने काम करत आहे आणि यामध्ये ज्या SIT आणि न्यायालयीन चौकशी लावली आहे यामधून सत्य बाहेर येईल, दूध का दूध पाणी का पाणी होईल. कुणालाही यामध्ये पाठीशी घातलं जाणार नाही, कारण झालेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत. ज्यांचा जीव गेलाय त्यांचा देखील परिवार, त्यांचं कुटुंब, त्यांचे आईवडील, त्यांची मुलं बाळं याचा देखील सरकार गांभीर्याने विचार करणार. आणि या दोन्ही परिवार आम्हाला आमच्या कुटुंबासारखे आहेत आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये या बाबतीमध्ये कुणाला.